हे काय तेल टाकते ना? 5 पळी तेल,
जिरं,
जिरं, हिंग, हे लसूण काय ठेचलेलं आहे ना?
लसूण 2-3 पाकळ्या ठेचलेला.
हे कडधान्य हे म्हणून टाकलं ना लसूण. हे कांदे किती आहेत आई?
2 कांदे मोठे
2 कांदे मोठे.
भिजवले, चवळी सकाळी टाकली.
चवळी आहे ना, हे सकाळी टाकली ना 5 वाजता वगैरे, आणि हे आता हे दुपारी करते ना.
हां, 5 वाजता. चवळी पटकन होते, 2 तासात भिजते.
हे चवळी मम्मी हे 2 तासात ना हे भिजते.
हां.
बॉईल वगैरे नाही केले ना?
नाही.
हे काय आई? घोसाळी. जसं ते हे मच्छी हे सोलतो हे तसं का?
हे वर वरचं हां असं काढायचं.
हे सुरीनी वरचं जे काय शिरा असतात ते हे, हां, ते कवर काढायचं.
कवर हे. हे असं पातळ ठेचते सुरीने.
याची मम्मी काय ती हे भजी पण करतात ना घोसाळ्याची.
भजी करतात घोसाळ्याची भजी.
आणि हे कसलं हे सीझन असते ना आई, या महिन्यात जास्त आहे.
असं काय नाही, श्रावणात ते जास्त होय सगळ्या भाज्या.
आणि ही तुम्ही मम्मी ती करायचे ना हे चवळीसोबत ही भाजी घोसाळी.
हे आम्ही संध्याकाळी चपातीसोबत चवळी आणि घोसाळी अशी भाजी करतो. ते कडधान्य वेळेला कुठे भिजवलेलं मग विकत आणायचं. घोसाळी अशी भाजी.
हे सुरीनीच करायची ना आई?
हे सुरीनेच करायचं. हे असं सुरीने
हे बटाटा हे सोलतो ते हे त्याने नाही काढायचं.
सोलतो तस त्याने नाही, त्या कटरने नाही. हा, हे सुरीने असं वरच्या वर
आणि हे खालचं आणि हे मागचं काय ते कट केलं ना तू आई?
कट केलं आणि ते चाकून बघायचं कडू आहे का.
अच्छा. घोसाळी आणि ते हे शिराळी ते चेक करायचं असते ना चाकून.
शिराळी घोसाळी चेक करायचे. हां,
आता काय ही चवळी टाकते याच्यात.
ही चवळी टाकते.
आता काय लाल तिखट, 2 हळद. हे काय पाणी टाकते आता शिजायला.
शिजायला.
हे किती मिनटं हे शिजवायची चवळी?
एक 15-20 मिनटं.
15-20 मिनटं. हे काय हे कसं कट करायचं आई?
धुवून घ्यायचे हे.
कशी कट करते?
याची भजी करतात, भरलेली करतात घोसाळी.
असे हे चौरस कट करायचे का आणि टाकायचे भाजीत? कट कट हे करता. झाले ना 15 मिनटं. आता काय ही शिराळी ती कट केलेली ती टाकते ना आई?
हो.
हे धुवून धुतली आहे ना?
धुतली, पाण्यात ठेवली ती.
आता नंतर हे किती मिनटं आई हे शिजवायचं परत?
5 ते 10 मिनिटं.
5 ते 10 मिनटं. ही चार काय होती ना शिराळी?
मीठ, वाटण, गरम मसाला.
आता काय स्लो गॅसमध्ये ना हे शिजवायचं 10 मिनटं. हे 10 मिनटं ना आई शिजवायचं?
शिजवायचं.
15 मिनटं झाले ना आई?
झाली आपली भाजी.
ते मम्मी ही चवळी काहीतरी जून काय होती ना, म्हणून ते टाइम लागला ना. मीठ टाकलं,
पुढं.
गरम मसाला, साखर 2 चमचे, कांद्या खोबऱ्याचं वाटण.
कांदा, खोबरं वाटण.
आता काय हे मिक्स करते का?
थोडी लिपस्टिक.
हे आता ते किती मिनटं आई ठेवायचं परत?
दोन तीनच मिनिटं फक्त.
दोन तीनच ना हे मिनटं? मग झाली ना भाजी ही? झालं नाही 2 मिनटं? हे शिजले का?
शिजली. हे काय?
चवळी जी असते ना ती नुसती हे भाजी मला ती खूप आवडते. चवळी, हरभरे ना मम्मी? नुसती हे चवळी आवडते.
वाटाण्यात वांगी.
आणि नुसती पण ती खाऊ शकतो ना आई?
हां.
चवळी म्हणजे असं हे मिठामध्ये बॉईल करायची आणि हे खायची.
घोसाळी.
झाली नाही आपली हे भाजी, घोसाळी आणि चवळीची भाजी मिक्स.
चवळी.